So very very good morning guys. आता सकाळचे वाजलेत 6:30 आणि आत्ताच उठलो आहे. लक्ष काका आमचे गेलेत डोंबिवलीला, त्याच्यामुळे सगळी सकाळची कामं आता त्यांची मी करतोय. कानाला खायला देणं, सगळ्या कुत्र्यांना खायला देणं, साफसफाई. ए काना, चल ये इथे, येडा आहेस. आता हे बघा, याला फिरवतोय. बाहेर आलोय रोडला, तेव्हा काका तिकडे हाक मारतायत. रोडवर केवढा दिसतो बघा हा. काना चल, ये काना, चला. बाय the way, जानेवारी महिन्यात आपण म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे 19 तारखेला आपली ट्रिप जाते अक्कलकोटला आणि त्या ट्रिपचं इम्पॉर्टन्स म्हणजे आपण 100 अपंगांना, चिपळूण तालुक्यातले 100 अपंगांना घेऊन आपण ट्रिपला जातो आहे. बाकी सगळं डिटेल मी काय करतो, जरा फ्रेश होतो आणि मग सगळं तुम्हाला डिटेल सांगतो, कसं काय हे प्लॅन झालं, काय झालं. सो आता ह्याला आत सोडतो आधी, याचं सगळं सकाळचं होऊ दे, मग आपण फ्रेश होऊ आणि बोलूया. आज मी स्कूटी घेऊन जाणार आहे आपल्या सावर्ड्याला. तर इथे आमच्या काऊमाऊ आहेत, त्यांना वाटते मी आता त्यांना बाहेर घेऊन जाणार आहे, पण असं काही नाही आहे. काऊ आणि माऊ आपल्याला इथेच थांबायचं आहे, नंतर आपण जाऊया फिरायला. हा, पिंजऱ्यात जा तुम्ही, चला पिंजऱ्यात जा. सो आता यांना पिंजऱ्यात टाकतो आणि मी जातो डेरवणला. तर या आहेत आमच्या आत्ता काऊमाऊ इकडे. ही बघा, ही आहे कावेरी, ही एकदम मस्तीखोर आहे. ही आहे ना, ही एकदम आमची मस्तीखोर मुलगी आहे. आणि ही आमची माऊ आहे रुक्मिणी, तिचं नाव आहे रुक्मिणी ना. मस्ती करतेस ना तू? आणि तू पण. सो आता बाबा खायला देतील यांना. माझं काम सकाळचं खायला देणं आहे, संध्याकाळी देतील बाबा. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण 100 अपंगांना घेऊन अक्कलकोटला जातोय आणि आपण नाही जातो, ते चिपळूणमधली एक दिव्यांग समन्वय समिती म्हणून एक संस्था आहे, त्यांच्या थ्रू ही ट्रिप ऑर्गनाईज केली गेली आहे. आणि त्यात आमच्या ओळखीचे म्हणजे अशोक भुसकुटे, त्यांच्या थ्रू मला ती संधी मिळाली की थोडासा आपल्या साईडने पण काहीतरी आपण हातभार लावू शकतो, म्हणून मी लगेच हो म्हटलं त्यांना की चालेल, मी पण त्याच्यात समाविष्ट होईन आणि काय माझ्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी आपण त्यांना करूच या.
सो 19 तारखेला जातोय. आपला टोटल त्यांनी 3 बसेस केल्यात, त्याच्यामुळे एकूण 100च्या पुढेच आकडा गेलेला आहे. म्हणजे एका बसमध्ये 50, दुसऱ्या बसमध्ये 50 आणि प्लस तिसरी पण बस आपण केली आहे त्याच्यासोबत, कारण अपंगांना व्हीलचेअरसुद्धा लागणार आहेत, प्लस त्यांचं खायचं सामान, आपल्या पाण्याच्या बॉटल्स, त्या सर्वासाठी आपण एक वेगळी बससुद्धा केली आणि अजून त्यांच्याबरोबरचे काही लोक असतील, म्हणून टोटल आकडा एक साधारण 120 वगैरे जातो. ह्या टोटलला आपल्याला 3 बस लागत आहेत. आणि पाण्यावरून सांगतो तुम्हाला की कोणालाही, म्हणजे ही जी ट्रिप आहे ती त्याच्यात कुठेच कोणाचा प्रॉफिट बेसिसवर ही कुठेच चाललेली नाही आहे. ही फक्त आपण एक सेवा म्हणून त्याकडे बघतोय. म्हणून कोणालाही काही त्याच्यासाठी मदत करायची असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मदतीचं एक उदाहरण देतो तुम्हाला फक्त, की साधारण आपल्याला लागणारे टोटल 100 जण आहेत, अपंगांचं म्हणतोय मी तुम्हाला फक्त. तर टोटल 100 अपंग असतील म्हणजे साधारण येऊन जाऊन निदान 500 पाण्याच्या बॉटल्स, म्हणजे ज्या छोट्या 250 mlच्या बॉटल्स येतात त्या आपण कॅरी करतोय सोबत. साधारण एका बॉक्सची प्राईस येते, एका बॉक्समध्ये 24 बॉटल्स येतात, त्याची साधारण प्राईस येते 140 रुपये वगैरे आपल्याला पडते. सो अशा स्वरूपात पण कोणाला मदत करायची असेल तरी तुम्ही खरंच पुढे या, मदतीची खरंच गरज आहे, कारण बघता बघता खूप मोठा खर्च वाढत चालला आहे. त्याच्यामुळे अशासाठी थोडेफार पैशाची सुद्धा गरज आहे. तर कोणी यासाठी पुढे येत असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला योग्य ती दिशा दाखवेन आणि अजून तुमच्याबरोबर काही ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करेन. सो ह्या अजून ट्रिपमध्ये आपण जाणार आहोत, म्हणजे सगळ्यात पहिले आपण अक्कलकोट करणार आहोत आणि अक्कलकोट झाल्यानंतर पुढच्या दिवशी जेव्हा आपण रिटर्न निघणार तेव्हा सोलापूरला आपण जाणार आहोत. सोलापूरला म्हणजे काडलसकरांकडे, म्हणजे ते त्यांची ओळख द्यायची म्हणजे शंकरगीतेमध्ये जे पेंटर काका आहेत तर त्यांच्या इथे आपण त्या म्हणजे त्या जिथे त्यांचं मंदिर आहे की शंकरमायांच्या जिथे पादुका आहेत त्या त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, त्याला एक भेट देणार आहोत. आणि तिथे आपलं त्यांनी जेवणाची सोय म्हणजे रात्रीच्या जेवणाची सोय आपली तिथे सर्वांची केलेली आहे, त्यामुळे ते एक ठिकाण आहे. प्लस आपण इथून जाताना जेवणाची सोय आपण विट्याला केली आहे आणि रस्त्यामध्ये अजून एक आपल्या ओळखीचे गृहस्थ आहेत, ते आपल्याला येता जातानाचा छोटासा सुका खाऊ जो आपण म्हणतो प्रत्येकाला, ते आपल्याला पॅकेट्स करून देणार आहेत. तर अशी हळूहळू आपल्याला मदत पोचते आपल्यापर्यंत, पण ती पुरेशी नाही आहे. की ती झाली वस्तूंच्या स्वरूपात, पण बाकी ज्या काही गोष्टी आहेत, ट्रॅव्हलिंग किंवा पाण्याच्या बॉटल्स, व्हीलचेअर्स याची सुद्धा खूप गरज आहे. सो कोण असेल तर त्यांनी मला संपर्क करा आणि मग मी तुम्हाला बाकी सगळे डिटेल्स अजून ह्या ट्रिपचं जे असेल ते मी तुमच्यापर्यंत पोचवेनच. आणि आपण सुद्धा याचा चांगला ब्लॉग करू. उद्यापासून सगळी तयारी सुरू होईल. तयारी तर झालीच आहे म्हणा, पण उद्यापासून प्रवासाला म्हणजे रविवारपासून प्रवासाला सुरू होते खरं तर. सो त्याचा पण आपला व्लॉग या चॅनलवर येत जाईल, तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर खूप जास्त प्रमाणात शेअर करा हा ब्लॉग. एक सगळ्यात मोठी सहल ही आपल्या चॅनलवर याची मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. सो तुमची सुद्धा साथ असू द्या. तर या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचे 2-3 व्हिडिओ जे येणार आहेत ते ह्याच संदर्भातले येणार आहेत. सो बघायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, see you soon.